दादा नमस्कार.
नमस्कार,
दादा आपली ओळख द्या ना पहिले
मी सुनील बोरगुडे, नैताळे, नाशिकचे आम्ही राहणारे.
आणि आपल्या बाजूला उभा या बैलाची माहिती द्या ना.
हा बैलाचं नाव पक्षा. तर हा आम्ही एक 6 वर्षापूर्वी छोटा असताना घेतला होता 31,000 रुपयाला. त्याच्यानंतर याला ट्रेन केलं. ट्रेन केल्याच्या नंतर घोड्यामध्ये हाकलला. घोड्यामध्ये नंतर आम्ही यावर्षी मुंबईमध्ये आलो शर्यतीसाठी.
मुंबईमध्ये हा बैल इकडे कोणाच्या नावाने पळतोय?
मुंबईमध्ये इथं गजानन शेठ म्हात्रे यांच्या नावाने पळतो,
भालगाव.
भालगाव.
नक्कीच त्यांच्या दावणीला ना खूप चांगली बैल आहेत आणि हा पक्षा पण नेहमी ज्या वेळेला पण ते उतरवतात नाही काय काय ना काय वेगळं आम्हाला बघायला भेटतं चित्र. आणि आज पण एक गाडी झाली आपली गुलालाची, त्याच्याविषयी काय सांगाल?
गुलालाची गाडी म्हणजे आम्हाला पण वाटत नव्हतं एवढी मोठी गाडी होती ती समोरची, ती गाडी झाली, खूप आनंद झाला.
नक्कीच ना. आजचं नियोजन कसं काय, आपल्या पायऱ्यामध्ये कोण पळाला?
आपल्या पायऱ्यामध्ये विमान हा बैल पळाला. नियोजन गजानन शेटनी घडून आणलं.
हे गाडी खूप चांगली पळाली आपली.
खूप चांगली गाडी पळाली.
नक्कीच पक्षाचं जितकं कौतुक करू आपण तितकं कमीच आहे, कारण आज इतक्या मोठ्या शंकरमध्ये पळतोय.
हो
आज आपण मागे त्याची एक शर्यत बघितलेली, अखंड महाराष्ट्रभर ज्या शर्यतीची चर्चा झालेली, तर नक्कीच आपण त्या बैलाचं नाव न घेऊ कारण तो बैल पण खूप मोठा आहे.
हो, मोठा बैल आहे तो.
कारण पण बैल आपला छोटा भले असून दे, पण काय चर्चेत येतोय कशामुळं, तर एक मोठी गाडी केल्यामुळं. आज पण एक मस्त गाडी झाली. आणि आज इथं कधी आले तुम्ही मग?
आम्ही सकाळी पहाटे 5ला घरून निघालो, इथं 10-11 वाजता पोहोचलो.
आणि हा बैल आता सध्या या बैलाचं वय किती आहे आता?
या बैलाचं वय आता 6 वर्ष.
6 वर्ष वय आहे. म्हणजे दाती किती झाले आता तो?
6 वर्ष. दाती आता तो कडदात करतोय.
करदात करणार आहे.
हो,
आणि नक्कीच खूप चांगल्या बैलांना पळतोय. मग याचं पैरे खाली मुंबईमध्ये नाशिक आपल्या इकडेच होतात, गजानन शेटच्या याच्यामध्ये होतात आणि
गजानन शेठच्या याच्यामध्येच होते. आमचे एक मैत्री खात्री त्यांना पैरे त्यांच्या नावावरती आम्ही दिलाय. पैरे तेच नियोजन करता.
तेच नियोजन करतात.
हो,
कुठल्या कुठल्या बैलांना पळाले हा?
हा तिकडं घोड्यामध्ये जास्त पळतो. इकडं आता दोन एक शंकर आणि विमानमध्येच पळालेला,
म्हणजे आज पहिल्यांदाच हा दुसऱ्या बैलामध्ये पळाला, नाहीतर हा डेली म्हणजे शंकरमध्येच पळतोय.
दुसऱ्या बैलामध्ये पळालेला, शंकरमध्ये असतो.
ज्या वेळेला आपण मुंबईमध्ये उतरतो त्यावेळेला शंकरमध्येच पळतोय.
हो हो,
बरं काय सांगाल त्याच्या वैशिष्ट्याविषयी, कसे कसे आहेत त्याचे, म्हणजे असे त्याची दिनचर्या कशी आहे, कसं तुम्ही त्याला ट्रेन करता आणि मुंबई तिकडून नाशिकवरनं येताना तुम्हाला किती वेळ लागतो इकडे यायला?
नाशिकवरनं आम्ही सकाळी जर 5ला निघालो तिथं 10 वाजेपर्यंत पोहोचतो. 4-5 घंट्यामध्ये इथे पोहोचून जातो. त्याचा दिनक्रम असा आहे का सकाळी उठल्यानंतर तो कडबा टाकला जातो. कडबा झाल्यानंतर त्याला स्वतः तो रतीब खात नाही, त्याला दररोज लहान मुलासारखं खाऊ घालावं लागतं सकाळ संध्याकाळ.
नक्कीच.
एक छोटा असल्यापासून तो आम्ही घेतला होता. सुरुवातीला ज्यावेळेस घेतला त्यावेळेस असा होता तो का तो डायरेक्ट घोड्याला सुद्धा बाहेर घेऊन जायचा, फुटून जास्त पळायचा.
हो नक्कीच ना. आज गोऱ्यामध्ये पळतो बैल तर नक्की त्याची चर्चा पण असेल हो तिकडे त्या साईडला नाशिकमध्ये, काय सांगाल तिकडच्या विषयी त्याचा?
नाशिकमध्ये खूप चर्चा आहे त्याच्यावाली. म्हणजे ज्यावेळेस लहान असताना आम्ही 3 वर्षापूर्वी एक गाडी, म्हणजे नाव नाही घेत त्या गाडीचं, गाडी खूप फॉर्मला होती त्यावेळेस त्या गाडीवर गाडी टाकून आम्ही आतून बाहेरून एकच बैल एकाच जोत्यावरती फिरवल्या, त्या दोन्ही पण गाड्या पाडल्या होत्या आणि खूप सगळ्यात टॉप टॉपच्या गाड्या तिथं पाडलेल्या आहे.
मग आपलं बोलणं कसं झालं गजानन शेठ यांच्याशी, पैरा कसा जुळून आला?
पैरा म्हणजे आम्हाला इकडे यायचं होतं. त्याच्यानंतर आमचे एक मित्र आहे प्रकाश काकडे म्हणून, तर त्यांची आणि गजानन शेठची ओळख होती.
ओळख असल्यामुळं प्रकाश काकडे म्हणे आपण गजानन शेटला एक वेळेस बैल देऊ, जर आपला पायरा जर चांगला जर पळाला तर मग आपण त्यांच्यामध्ये नियोजन असून देऊ त्यांच्या नावाखाली.
शंकरमध्ये याच्या किती गाड्या झाल्यात आतापर्यंत?
शंकरमध्ये याच्या 4 गाड्या झालेल्या आहेत आतापर्यंत, चारही टॉपच्या बिनजोड झालेले.
चारही टॉपच्या बिंजोर झाल्यात. मग शंकर आज नाही तर शंकरला आज मिस केला का तुम्ही?
शंकरला आज मिस केलं
नक्कीच ना, तो बैल त्याची जितकी आपण चर्चा करू
नाही, त्या बैलामुळेच आज आपला पक्ष चर्चेत आलेला आहे आणि त्या बैलाला विसरून आपल्याला चालणार पण नाही.
नक्कीच त्यांचं पण ना गजानन म्हात्रे यांचं बाबा काका आज कुठल्या पण अड्ड्यामध्ये जावं ते पण सोबतीला असतात.
ते सगळे सोबतीला असतात.
तर अजून काय सांगाल पक्षाविषयी, कारण आपण त्याची चर्चा करू तितकी कमीच आहे. मग आज थांबणार आहेत का, आज जाणार का मग?
नाही, आज आम्ही जाणार, इथून निघाल्यानंतर लगेच वन डे रिटर्न असतो आम्ही नाशिक,
नक्कीच नक्कीच मुंबईमध्ये पण याला तितकाच प्रेम भेटेल जितका नाशिकमध्ये मिळतोय, कारण अशी बैला आता तुम्ही खूप कमी आणतात त्याला मुंबईमध्ये, ज्या वेळेला नियोजन असतं त्याच वेळेला आणतात.
त्याच वेळेस आणतो आम्ही.
नक्कीच, तर नक्कीच असं मुंबईमध्ये येत राहा आणि अशी चांगली चांगली गुलाला घ्या. आपल्या चॅनल करून तुम्हाला शुभेच्छा असतील. पुन्हा एकदा आपल्या पक्षाला येणाऱ्या भविष्यासाठी खूप खूप चांगल्या शुभेच्छा माझ्या चॅनलकडून.
ठीक आहे, thank you, धन्यवाद.